पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढला आणि याच पार्श्वभूमीवर 2 मिनिटांच्या आत आता युद्धासाठी सज्ज होण्याचे आदेश हवाई दलाला देण्यात आले. भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्करी सज्जतेच्या दृष्टीनं हे पाऊल उचलण्यात आलंय. पाकिस्तानकडून नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर अधिक संख्येनं आता तोफा आणल्या जात आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये तणाव वाढला आणि याच पार्श्वभूमीवर 2 मिनिटांच्या आत आता युद्धासाठी सज्ज होण्याचे आदेश हवाई दलाला देण्यात आले. भारत आणि पाकिस्तानमध्ये सुरू असलेल्या तणावाच्या पार्श्वभूमीवर लष्करी सज्जतेच्या दृष्टीनं हे पाऊल उचलण्यात आलंय. पाकिस्तानकडून नियंत्रण रेषा आणि आंतरराष्ट्रीय सीमेवर अधिक संख्येनं आता तोफा आणल्या जात आहेत.